आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, त्यामुळे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. नमस्कार, सोनल्स किचन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत.
थंबनेलवरून तुम्हाला कळलं असेल की आम्ही नवीन गाडी घेतली आहे.
हे इथे कियाच्या शोरूममध्ये आलो आहे आम्ही आमच्या नवीन कारची डिलिव्हरी घ्यायला.
इथे गाडीचे डॉक्युमेंट्स हँडओव्हर करण्यासाठी फॉर्म फिलिंग, सिग्नेचर वगैरे चालू आहे.
आणि मला ना तुम्हाला सांगायला खूप आनंद वाटतोय की ही गाडी निनादने घेतली आहे.
एक आधीची गाडी आहे आमच्याकडे होंडा सिटी.
आणि दुसरी ही किया या कंपनीची निनादने बुक केली होती आणि त्याची आज डिलिव्हरी आहे.
आजचा दिवस पण छान आहे. आज आहे महाशिवरात्री, 8 मार्च.
हे RC book आणि गाडीचे डॉक्युमेंट्स हँडओव्हर केले आम्हाला आणि या बॉक्समध्ये एक गिफ्ट पण आहे कियाकडून. वाव, ही आमची गाडी किया सोनेट एम्परर ब्ल्यू. शोरूमच्या आत ना रिनोव्हेशन चालू आहे, त्यामुळे त्यांनी आम्हाला शोरूमच्या एंट्रीलाच इथे गाडी दाखवली. त्यानंतर की हँडओव्हरसाठी त्यांनी गाडी थर्ड फ्लोअरवर आणली, तिथेही रिनोव्हेशन चालू आहे. कारची चावी हँडओव्हर केल्यावर तुम्हाला माहीत असेल इथे शोरूममध्येही पूजा केली जाते कारची. इथे मिताली ओवाळते या गाडीला. गाडीच्या आत ठेवण्यासाठी छोटीशी बाप्पाची मूर्ती आणली होती, तिची पूजा केली. सोहम आला नाही आहे कारण तो दिल्लीला असतो, तुम्हाला मी आधीच्या व्लॉग्समधूनही सांगितलेलंच आहे. इथे ती कार ऑपरेशनबद्दल एक्सप्लेन करते.
यहाँ से तो ये ऑटोमेटिकली होगा इसके पूरे लेवल से, जैसा आपको चाहिए लेवल। एंड हमेशा आपको ना ऑटो पे रखना है आपका हेडलाइट।
व्हिडिओमध्ये बाहेरचा खूप आवाज येतोय, त्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करावा लागतोय. या गाडीची किंमत आहे अप्रॉक्स 12 लाख.
I think the overall experience has been great, like hassle free overall, and thank you so much.
आणि हा आहे गाडीचा फर्स्ट ड्राईव्ह. घरी जातोय.
यू टर्न बोलतोय तो.
घरी नेल्यावर पण गाडीची पूजा करणार. उद्या आम्ही सर्वजण हीच गाडी घेऊन पुण्याला जाणार आहे. आरती केल्यावर निनादला पण आम्ही दोघींनी ओवाळलं. गाडीच्या मालकाला पण ओवाळायचं असतं.
कारच्या चारही चाकावर कलशातून पाणी ओतलं आणि त्यानंतर त्याखाली 4 लिंबू ठेवले. गाडीची पूजा झाल्यावर आता आम्ही चाललो आहे गोरेगावला माझ्या आईकडे. इथे आता निनाद आईला गाडी दाखवतोय.
आणि हे मागे वगैरे जायला.
हा, नाही, हे ह्याच्यासाठी, हा मागे पण आणि ह्याच्यावर तो मॅप दिसतो. गाडी आपली ही आहे, तर जाताना कुठे.
हा हा
हा.
हा, म्हणजे ऊन लाग.
हा, म्हणजे असं ओपन मध्ये हे चालवायचे असेल ते, नाही तर मग बंद ठेवायचं तर हे, आणि अगदीच ऊन येत आहे तर मग म्हणजे हे पण लावून द्यायचं असं.
हा. अच्छा अच्छा.
हे लावलं की ते बंद होईल.
आईकडून मग आम्ही घरी आलो. आज महाशिवरात्रीनिमित्त आमच्या सगळ्यांचाच उपवास होता.
उपवासाचा काय मेन्यू केला आहे दाखवते तुम्हाला पण.
हा वरीच्या तांदळाचा भात बनवला आहे. ही आहे उपवासाची बटाट्याची भाजी, दाण्याचा कूट घालून मिताली बनवते आहे. तुपाची फोडणी करून दाण्याची आमटी बनवली आहे.
हे आहे गुड.
यामध्ये हिरवी मिरची आणि कोकम पण घातलंय तिने. महाशिवरात्रीच्या उपवासाची फराळाची थाळी तयार आहे. भगरीचा म्हणजेच वरीच्या तांदळाचा भात, शेंगदाण्याची आमटी, बटाट्याची भाजी, केळ्याचं शिखरण आणि बटाट्याचा चिवडा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुण्याला जाताना मितालीच्या आजी आजोबांकडे पण गेलो. ते ठाण्याला राहतात, त्यांनाही गाडी दाखवायची होती. तोही थोडासा भाग तुम्हाला दाखवते आणि नंतर व्हिडिओचा एंड करते.
तुझा फोन कनेक्टेड आहे का? तर तुझा फोन
हा.
एक मिनिट.
चष्मा घेतो.
हे आम्ही आता मितालीच्या घरी आलो आहे.
हा, इथे पण एक घेऊन घेऊ.
आता व्हिडिओचा एंड करते. पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.